यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा न पाळल्यामुळे शौलाचे राजेपण यहोवा देव त्याच्याकडून काढून घेतो. एक शमुवेल अध्याय तेरा ओवी आठ ते चौदा. शौलाला यहोवा देवाने पहिला राजा बनवला होता. यहोवा देवाने त्याला यज्ञ करण्यासाठी शमुवेल येईपर्यंत थांबण्यास सांगितले होते. आणि शमुवेल जो दिवस ठरवला होता त्या दिवसापासून सात दिवस थांबला व तो गिलगालास गेला नाही. तेव्हा शौलाने होमार्पणासाठी बोलावलेले जे लोक होते ते त्याच्यापासून निघून जाऊ लागले व शमुवेलाला यायला उशीर झाल्यामुळे शौलाने म्हटले, होमार्पण व शांतार्पणे इकडे माझ्याकडे आणा. त्याला यहोवा देवाचा अधिकार नसताना त्याने स्वतः होमार्पणे अर्पिले. होमार्पणे अर्पण्याची समाप्ती केल्यावर शमुवेल आला, म्हणून शौल शमुवेलाला सलाम करायला बाहेर गेला. तेव्हा शमुवेल शौलाला म्हणाला, तू हे काय केले आहे? तेव्हा शौल उत्तर देऊन म्हणाला, नेमलेल्या दिवशी तू आला नाहीस व जमलेले लोक माझ्यापासून निघून जाऊ लागले, आणि तोपर्यंत पलिष्टी मिखमाश येथे जमले व पलिष्टी खाली गिलगालास माझ्यावर येत आहेत, आणि मी यहोवा देवाकडे विनंती अजून केली नाही, म्हणून मी स्वतः भाग पाडून होमार्पणे अर्पण केली. यहोवा देव माणसाची परीक्षा घेतो. उदाहरणार्थ शमुवेलाला यहोवा देवाने सात दिवस येऊ दिले नाही व शौलाने यज्ञासाठी जमवलेले लोक परत जाऊ लागले. त्यामुळे त्याने स्वतः अधिकार नसताना यहोवा देवाला होमार्पण अर्पिले. त्यामुळे यहोवा देवाने त्याचा धिक्कार केला व शमुवेलाकडून शौलाला म्हणाला, तू मूर्खपण केले आहे. यहोवा तुझा देव याने जी आज्ञा तुला आज्ञापिली ती तू मानली नाही. मानली असती तर आता यहोवा देवाने इस्राएलावर तुझे राज्य निरंतर स्थापिले असते. आपण यहोवा देवाने दिलेल्या दहा आज्ञा व नियम पाळतो काय व त्याप्रमाणे शिकवतो काय? तर नाही. जसे यहोवा देवाने शमुवेलाच्या मुखांतून शौलाला म्हटले, आता तुझे राज्य चालू राहणार नाही. यहोवा देवाने आपल्या मनासारखा मनुष्य शोधून काढला आहे, आपल्या लोकांचा अधिपती होण्यास नेमले आहे. कारण यहोवा देवाने जे तुला आज्ञापिले ते तू पाळले नाही.
तशीच आज ख्रिस्त सभेची परिस्थिती आहे. युरोप देशात चार हजार पाचशे देवळे ओस पडली आहेत, कारण यहोवा देवाने दिलेल्या दहा आज्ञा व नियम त्यांनी पाळल्या नाहीत. लोकांना आजारापासून जेथे मुक्ती मिळते व जे यहोवा देवाच्या आज्ञा मानतात त्याच्याकडे लोक जाऊ लागले आहेत. वसईमध्ये अशीच परिस्थिती येऊ नये म्हणून यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे एकाच यहोवा देवाला भजायला सुरू करूया की ज्यामुळे तो आपल्या सर्व चिंता दूर करेल. तरी आपणावर यहोवा देवाचा कोप येऊ नये म्हणून आपण एकाच यहोवा देवाला भजूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.